चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस याचा चौथा दिवस आलेला आहे. आणि हा जो चौथा दिवस आहे तो म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ही चौथी माळ असणार आहे. कारण यावर्षी तब्बल नवरात्री ही अकरा दिवसाची आहे. कारण नवरात्रीला सुरुवात बावीस सप्टेंबरपासून झालेली आहे, तर दोन ऑक्टोबरपर्यंत नवरात्री उत्सव असणार आहे आणि हा तब्बल अकरा दिवसाचा उत्सव आहे. जरी हा नवरात्री उत्सव अकरा दिवसाचा असला तरीही नवरात्री नऊ देव्यांची पूजा ही नऊ दिवसच होत असते. आणि आपल्या प्रत्येक घरामध्ये जी घट स्वरूपामध्ये देवी बसते त्या घटाला माळीसुद्धा नऊच घातल्या जातात. जरी दहा दिवस आले, अकरा दिवसाची नवरात्र आली तरीही सुद्धा घटाला माळी ह्या नऊ दिवसच घाला घातल्या जातात. आणि या नऊ दिवसामध्ये म्हणजे नवरात्री ही फक्त नऊ दिवसाचीच नसते तर नवरात्रीची सुद्धा असते, म्हणून तर तिला नवरात्री म्हटलं जातं. म्हणजे दिवस आणि रात्र मिळून मिळून याची उपासना या देवीची केली जात असते. म्हणजे नऊ दिवस आणि नवरात्रा मिळून ही उपासना केली जात असते. तर या उपासनेमध्ये बघा, आपल्याला तब्बल दोनशे सोळा तास देवीची उपासना करण्यासाठी मिळतात या नऊ दिवसामध्ये. तर या दोनशे सोळा तासामध्ये जेवढ्या प्रकारे आपल्याला देवीची स्तुती, देवीचे स्तोत्र, देवीचे मंत्र ह्या सर्व उपासना आपण करू शकतो. आणि नवरात्रीच्या देवीचं एक असं महत्त्व आहे की नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीचं एक वेगळं स्वरूप असतं आणि नऊ दिवस नऊ देवांच्या स्वरूपात देवी प्रगटत असते. पण ज्या वेळेला देवीने महिषासुराचा वध केला त्यावेळेला देवीची अनेक रूपे येथे प्रगट झालेली होती, असं वर्णन आपल्याला देवी भागवतामध्ये ऐकायला मिळतं. तर या देवी भागवताच्या नुसारच जर पाहायला गेलं तर देवीने ज्यावेळेला महिषासुराचा वध केला तेव्हा चामुंडा, कात्यायनी यासारखे हजारो देवींचे अवतार देवीने त्यावेळेला घेतले होते. महिषासुराचा, शुंभ निशुंभाचा वध करण्यासाठी, म्हणजे असुरांचा वध त्यांनी या अवतारामध्ये केला होता. म्हणजे नवरात्री ही का साजरी केली जाते, तर नवरात्री ही देवीने असुरांचा वध केला होता आणि त्या वधाच्या लीलाचं वर्णन, त्या युद्धाच्या वर्णन स्वरूपामध्ये ही नवरात्री साजरी केली जाते. हा जो उत्सव आहे तो घरोघरी साजरा केला जातो आणि घरोघरी देवीची स्थापना केली जाते, ती म्हणजे घटाच्या स्वरूपात. आणि जवळपास सगळ्यांच्याच घरी या नवरात्रीमध्ये घटस्थापनाही होत असते आणि या घटस्थापनाच्या स्वरूपात आपली जी कुलदेवी आहे ती आपल्या घरामध्ये नऊ दिवसासाठी विराजमान होत असते. म्हणून तर या नवरात्रीमध्ये अनेक नियम आहेत की ते आपल्याला पाळायचे असतात, कारण या नऊ दिवसामध्ये जेवढे आपण नियम पाळू, जेवढे आपण देवीची आराधना करू, उपासना करू, तर त्या उपासनाचे सुद्धा प्रकार वेगवेगळे आहेत. आपल्या घरामध्ये घटासोबत अखंड दीप चालू राहतो, त्याचबरोबर घरामध्ये कुठल्याच प्रकारची ही अशांतता नसायला पाहिजे, म्हणजे घर हे नेहमी शांत असायला हवं. तर कुणी या उपासनाच्या द्वारेचे अनेक प्रकार आहेत. कुणी चप्पल सोडतं, म्हणजे आपल्या पायात बुटं चप्पल हे सुद्धा घालत नाहीत, तर कोणी उपवास करतं नऊ दिवसासाठी, तर कुणी अखंड दिवा प्रज्वलित करतं, तर कोणी तुपाचा दिवा लावतं, देवीला कवड्या नऊ अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर अनेक अनेक असे प्रकार आहेत देवीच्या उपासनेतले. पण जी घटाला माळ घातली जाते ती प्रत्येकाच्या घरीच आणि प्रत्येकालाच नऊ दिवस घटाला ही माळ घालावीच लागत असते. पण ज्याप्रमाणे नऊ दिवसाचे देवीचे नऊ अवतार आहेत, त्याचप्रमाणे घट घटसुद्धा घटाला माळसुद्धा नऊ दिवसाची पानांची घातली जाते आणि त्याचबरोबर नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य सुद्धा देवीला वेगवेगळे आहेत. जसं देवीचं स्वरूप आहे त्याप्रमाणे त्या वारावर त्या फुलाची माळ आणि त्याच प्रकारचा नैवेद्य हा दाखवला जातो. या वेगवेगळ्या प्रकारे नैवेद्य हा देवीला भोग चढवला जातो आणि त्याचबरोबर देवीला ही माळ सुद्धा अर्पण केली जाते. तर पहिल्या दिवशी आपण विड्याच्या पानाची माळ घातली, त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही बेलाची, रुचकीच्या, रुईच्या फुलाची माळ घातली आणि तिसऱ्या दिवशी कृष्णकमळ म्हणजे तिसरी माळ ही बुधवारी आली होती, ती म्हणजे कृष्णकमळ आणि झेंडूच्या फुलाची माळ देवीला अर्पण केली. तर चौथ्या दिवशी कोणत्या फुलाची माळ घालावी? हा चौथा दिवस आहे, त्या चौथा दिवस कात्यायनी देवीचं स्वरूप आहे या दिवशी आणि वार हा गुरुवार येत आहे. त्यामुळे या दिवशी मोगऱ्याच्या फुलाची किंवा जाई आणि जुईच्या फुलाची माळ ही घटाला अर्पण करायची आहे. बघा, घट आपल्या घरातला असो किंवा आपण जिथे देवी गल्लोगल्लीमध्ये देवीची स्थापना केली जाते तर तिथे सुद्धा एक घट मांडला जातो, कारण ह्या देवीची स्थापना कुठेही केली तरी या नवरात्रीमध्ये घट हा तिच्यासोबतच मांडला जातो आणि तिथे सुद्धा माळ ही महत्त्व तेवढंच आहे. तर चौथ्या दिवशी कात्यायनी देवीचं स्वरूप आणि या दिवशी माळ आहे ती जाई, जुई आणि मोगरा यापैकी जे फुलं भेटतील त्या फुलांची माळ घालायची. आणि माळ घालताना ह्या चुका बऱ्याच महिला करतात, म्हणजे माळ ही सुईद्वारे ओवायची नसती, तर माळ ही गाठी बांधून तयार करायची असते, म्हणजे फुलाच्या बुडाला गाठ बांधायची असते. आणि कमीत कमी माळेमध्ये नऊ फुले हवे, म्हणजे नऊ फुलांची माळ, नऊ गाठीची माळ तयार करावी. तर मग त्याच्यावर तुम्ही कितीही करू शकता, म्हणजे नंतर कितीही फुले तुम्ही त्या माळेमध्ये घालू शकता, पण कमीत कमी देवीचे नऊ स्वरूप आहे तर नऊ गाठीची माळ ही घालायलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर देवीला नैवेद्यसुद्धा कोणता दाखवावा, तर गुरुवार असल्या कारणाने, गुरुचा वार असल्या कारणाने या दिवशी देवीला खडीसाखर दाखवायची आहे नैवेद्यामध्ये, कारण देवीच्या समोर नैवेद्यासाठी खडीसाखर ठेवायची आहे ही चौथ्या माळीला, कारण कात्यायनी अवतार आहे देवीचा, स्वरूप आहे या दिवशी आणि वार हा गुरुवार असल्या कारणाने दत्त महाराजाचा वार आहे. कारण देवीमध्ये ज्यावेळेला देवीने युद्ध खेळलं त्यावेळेला सर्व देवांचा समावेश, सर्व देवांचा पाठिंबा आणि सर्व देवांनी देवीला पाठिंबा दिला होता, मदत केली होती. कुणी काही दे देवीला, कुणी काही दे देवीला, म्हणजे तिथं आदिमाया शक्तीचं स्वरूप असं नाही की तिला काही गरज होती, पण एक सर्व देवांनी मिळून जिथे देवसुद्धा असहाय्य होते राक्षसांना मारण्यासाठी, तिथे देवीने आदिमाया शक्तीने कालिका मातेचा अवतार घेऊन, दुर्गा देवीचा अवतार घेऊन सर्व असुरांचा नाश केला होता. त्यामुळे ही जी आदिमाया शक्ती आहे तिची उपासना, पूजा, सेवा केल्याने एवढं फळ मिळतं. हे जे नऊ दिवसातले सेवेचं फळ असतं ना, ते वर्षभरासाठी आपल्यासोबत कवचासारखं राहतं, कारण या सेवेचं फळ वर्षभर आपल्यासोबत टिकून राहतं. म्हणून तर या नवरात्रीमध्ये जेवढीही आपल्याकडून देवीची सेवा, उपासना, पूजा होईल तेवढं आपल्याला करायचं असतं. आणि या दिवशी नैवेद्य हा खडीसाखरेचा असणार आहे. आता नैवेद्य खडीसाखरेचा आहे तर मग फक्त खडीसाखरच नैवेद्यात ठेवायची नाही, खडीसाखर एक प्रसाद म्हणून ठेवायची. आणि तुम्ही जो तुमच्या घरामध्ये उपवासासाठी नैवेद्य ठेवणार आहात तो नैवेद्यसुद्धा देवीला अर्पण करायचा असतो. तर अशा प्रकारे नवरात्रीचा चौथा दिवस तर जाई, जुई, मोगरा या फुलांची माळ घटाला घालावी आणि नैवेद्यासाठी खडीसाखर ही ठेवावी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा केव्हा मी माझ्या चॅनलवर टाकेल त्यावेळे त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवर ते अगोदर दिसतील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.